आणखी एक महत्त्वाची बातमी, सुषमा अंधारेंचा खोटेपणा आता उघड झालाय. चीनचा व्हिडिओ अंधारेंनी सांगितला तारापूरचा म्हणून, मविआ प्रवक्त्यांचा खोटारडेपणा सुरूच. मविआ प्रवक्त्या Sushma Andhare अडचणीत आलेल्या आहेत. त्यांनी केलेला दावा खोटा ठरलाय. Sushma Andhare यांनी खड्ड्यांनी भरलेल्या रस्त्याचा व्हिडिओ हा समाज माध्यमात टाकला होता. हा व्हिडिओ तारापूरचा असल्याचा दावा अंधारे यांनी केला होता आणि तिथेच त्या फसल्या. अंधारेंनी तारापूरचा म्हणून सांगितलेला व्हिडिओ हा निघालाय चीनचा. इतकंच नाही तर अंधारेंनी आपला खोटा दावा खरा करण्यासाठी चक्क चीनचा व्हिडिओ उलटा करून चालवलेला होता आणि त्या आधारे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर त्यांनी आरोप देखील केले. जो ट्विट केलेला व्हिडिओ होता तो व्हिडिओ आणि खरा व्हिडिओ काय आहे ते आत्ता आपण पाहूया. सुषमा अंधारेंनी केलेला दावा कसा खोटा ठरला हे आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहतोय. सुषमा अंधारेंनी जो व्हिडिओ ट्विट केला होता तो आपल्याला एका ठिकाणी दिसतोय आणि एका ठिकाणी जो खरा व्हिडिओ आहे तो आपल्याला दिसतोय. मविआच्या प्रवक्त्या Sushma Andhare या माध्यमातून पुन्हा एकदा अडचणीत आले. त्यांनी केलेला दावा खोटा ठरल्याचं सिद्ध होत आहे. Sushma Andhare यांनी खड्ड्यांनी भरलेला रस्त्याचा एक व्हिडिओ समाज माध्यमांमध्ये टाकला होता आणि हा व्हिडिओ तारापूरचा असल्याचा दावा देखील अंधारेंनी त्यावेळेला केला होता. तिथेच त्या फसल्या. अंधारेंनी तारापूरचा म्हणून सांगितलेला हा व्हिडिओ चीनचा निघाला. इतकंच नाही तर अंधारेंनी आपला खोटा दावा खरा करण्यासाठी चक्क चीनचा व्हिडिओ हा उलटा करून चालवला होता आणि त्या आधारे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर त्यांनी आरोप देखील केले होते. काय खोटे आरोप अंधारे यांनी केले होते फडणवीसांवरती आपण पाहूया. तारापूरमध्ये रस्ता खराब, मोठमोठ्या खड्ड्यांमुळे रस्ते खराब. अंधारेंचा व्हिडिओ हा तारापूरचा नाही तर चीनमधला आहे. आपण दावा आणि त्यातलं वास्तव जे आहे ते पाहण्याचा प्रयत्न करतोय. तारापूरमध्ये रस्ता खराब, मोठमोठ्या खड्ड्यांमध्ये रस्ते खराब असा दावा अंधारेंनी केला होता आणि वास्तव असं आहे की अंधारेंचा व्हिडिओ हा तारापूरचा नाहीये तर तो चीनमधला आहे. अंधारेंनी केलेला खोटारडेपणा उघड झाल्यानंतर भाजपनं त्यांच्यावर सडकून टीका केली आहे. आपण पाहूया.
केशव उपाध्याय यांनी ही टीका केली आहे. सुषमाताई खोटारड्यांना दुसरा काही धंदा नाही, त्यात तर तुमची संगत नवीन, तुम्हाला तेच सतत शिकवत असणार. हा व्हिडिओ 4 वर्षांपूर्वीचा आणि चीनमधला आहे, तुम्ही तोही उलटा केला आणि वापरला. अर्थात शिवभाटाचे उलटं डोकं कसं चालणार असा सवाल देखील केशव उपाध्याय यांनी केला आहे.